Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जेसीबी अंगावर घालून तहसीलदारांना जीवे मारण्याचा प्रयत्न, बीड जिल्ह्यात वाळू माफियांची दादागिरी. आष्टी तालुक्यात तहसीलदार वैशाली पाटील यांनी सीना नदीपात्रात अवैध वाळू उपसा करणाऱ्या माफियांवर मोठी कारवाई केली आहे. मात्र कारवाईनंतर महसूल पथकातील कर्मचाऱ्यांना वाळू माफियांनी शिवीगाळ, धक्काबुक्की करत मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची गंभीर घटना घडली आहे. तहसीलदार वैशाली पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत सीना नदीपात्रात संगमेश्वर मंदिराजवळ हिंगणी येथे अवैध गौण खनिज व वाळू उपसा होत असल्याची माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ पथकासह छापा टाकला. या कारवाईत महसूल पथकाने एक पिवळ्या रंगाचा जेसीबी, नंबर नसलेले 3 ट्रॅक्टर, एक ट्रॉली आणि घटनास्थळी साठवलेली 30 ब्रास वाळू असा एकूण 51,03,400 रुपये किमतीचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त केला. पथकामध्ये तलाठी राजकुमार आचार्य मातकुळी, प्रवीण शिंदे चिखली, स्नेहल थेटे खडकत, योगेश गोरे धानोरा, मंडळ अधिकारी सुभाष गोरे, महसूल सहाय्यक दिलीप गालफाडे आणि महसूल शिपाई कुंदन बावरे यांचा समावेश होता. कर्मचाऱ्यांवर हल्ला. जप्त केलेला मुद्देमाल तहसील कार्यालयाकडे घेऊन येत असताना आष्टी शहरातील खडकत चौकात फॉरेस्ट ऑफिसजवळ 3 अनोळखी इसम क्रेटा MH 42 BE 0776 गाडीतून आले आणि त्यांनी महसूल पथकाशी हुज्जत घालून कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की केली. वाळू माफियांनी कर्मचाऱ्यांचा मोबाईल हिसकावून घेतला आणि कर्मचाऱ्यांच्या अंगावर जेसीबी घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर शुभम करडुळे व इतरांनी आणखी काही वाहने आणून महसूल पथकाच्या ताब्यातून एक ट्रॅक्टरचे हेड जबरदस्तीने पळवून नेले. पथकातील तलाठी प्रवीण शिंदे आणि इतरांना चापटांनी व लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. या गंभीर घटनेनंतर तलाठी सचिन विठ्ठल तेलंग यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आष्टी पोलीस ठाण्यात वाळू माफिया विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, आष्टी, बीड.